श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. अंगारकी चतुर्थी हा हिंदूंसाठी एक शुभ दिवस मानला जातो. हे व्रत गणेशाला समर्पित आहे आणि याला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. साधारणपणे हिंदू कॅलेंडरमधील प्रत्येक चंद्र महिन्यातील कृष्ण पक्ष म्हणजेच पौर्णिमेचा दिवस आणि त्यानंतर चतुर्थी दिवशी हा उपवास केला जातो. अंगारकी हा संस्कृत मूळचा शब्द आहे, ज्याचा अर्थ जाळलेल्या कोळशासारखा लाल असा होतो. हिंदू भाविकांचा असा ठाम विश्वास आहे की भगवान गणेशाची पूजा करून आणि या दिवशी उपवास केल्याने त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे. या दिवशी भगवान गणेशाने मंगळावर कसा आशीर्वाद दिला हे हिंदू पौराणिक कथांमध्ये स्पष्ट केले आहे. त्यामुळे या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तीला गणेश आणि मंगळ या दोघांचीही कृपा प्राप्त होते. अशा व्यक्तीला कधीही समस्या येत नाही आणि ते समाधानी आणि शांत जीवन जगतात. यावर्षी अंगारकी चतुर्थी ही मंगळवारी पंचवीस जून रोजी आहे. तर या दिवशी कोणते उपाय करावे तसेच कोणत्या सेवा कराव्या की ज्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळेल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भाविक लवकर उठून स्नान करतात. ते माती, तांबे किंवा अगदी सोन्यापासून बनवलेल्या गणेशाच्या मूर्तीची पूजा करतात. त्याची यथोचित विधी आणि नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. मोदक हा गणपतीचा आवडता गोड पदार्थ आरतीनंतर तयार करून भक्तांमध्ये वाटला जातो. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला प्रसन्न करण्यासाठी भाविक कडक व्रत पाळतात. उपवास सूर्योदयापासून सुरू होतो आणि संध्याकाळी चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर समाप्त होतो. संपूर्ण दिवस अन्नाचा एक दाणा न खाल्ल्याशिवाय जातो. काही लोक अर्धवट उपवास देखील करतात, ज्यात फळे आणि साबुदाणा खिचडी खाण्यास परवानगी आहे. उपवास करताना जास्त प्रमाणात द्रव पिणे किंवा सुपारी, नट किंवा तंबाखू खाणे कठोरपणे प्रतिबंधित आहे आणि ते उपवास मोडण्यासारखे आहे. अंगारकी चतुर्थीचे व्रत चंद्राचे दर्शन आणि गणेशाची पूजा केल्यानंतर समाप्त होते. भक्तगण गणेशाला अर्घ्य ही अर्पण करतात आणि नंतर शुद्ध शाकाहारी भोजन करून उपवास सोडतात. या दिवशी भक्त चंद्रदेवाची पूजा देखील चंदनाची पेस्ट, तांदूळ आणि फुलांनी करतात.
या दिवशी भगवान गणेशाला समर्पित वैदिक मंत्राचे पठण केले जाते. अंगारकी चतुर्थीला चांदण्याआधी गणपती अथर्वशीर्ष वाचणे फारच फलदायी आहे. भगवान गणेशाची स्तुती करण्यासाठी या दिवशी भजन देखील गायले जाते. धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे की आनंद आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी तसेच गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त या दिवशी भगवान गणेशाची पूजा करतात. हिंदू पौराणिक कथानुसार भगवान गणेश हे बुद्धिमत्तेचे सर्वोच्च स्वामी आणि सर्व अडथळे दूर करणारे म्हणून देखील ओळखले जातात. म्हणून गणेशाची पूजा केल्याने लोकांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यास आणि समस्या कमी होण्यास मदत होते. अंगारकी चतुर्थी सहा महिन्यांतून एकदा येते आणि ती अत्यंत उत्साहाने आणि समर्पणाने साजरी केली जाते. अंगारकी चतुर्थीचे पवित्र व्रत करणाऱ्याला वर्षभर संकष्टी गणेश चतुर्थी पाळण्याइतकाच लाभ होतो असे म्हणतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपला मंगळदोष दूर होण्यासाठी श्री गणेशाची तसेच हनुमानजीची पूजा करून त्यांना आपण सिंदूर लावायचा आहे. अंगारकी चतुर्थीला हनुमानजींना सिंदूर अर्पण केल्याने मंगलदोष दूर होतो. त्यामुळे व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे येत नाही. भरपूर वेळा आपण बघतो की आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी आणि संकटांचा सामना करावा लागतो, तेव्हा ते काम कुठेतरी पार होते. तर ज्या व्यक्तींना अगदी थोडंसं काम करण्यासाठी देखील त्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे येत असतील तर त्यांनी हनुमानजींच्या छातीचा सिंदूर हा त्यांच्या कपाळाला लावायचा आहे. हनुमानजींच्याच कपाळाला लावायचा आहे. यामुळे आपला मंगळदोष हा दूर होईल. तसेच आपल्याला कोणतेही अडचणी अडथळे येणार नाही. तसेच गणपती बाप्पाला देखील आपण या दिवशी सिंदूर लावायचा आहे. या दिवशी जर तुम्ही उपवास केला तर त्याचे अगणित फायदे तुम्हाला नक्कीच मिळतील. गणेश यंत्राला ज्योतिषशास्त्रात खूप चमत्कारिक मानले जाते. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी या यंत्राची स्थापना केल्याने घरातील नकारात्मकता संपते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश देखील करू शकत नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही गणेश यंत्र जरूर स्थापन करू शकता किंवा जर तुमच्या घरामध्ये गणेश यंत्र असेल तर तुम्ही त्या दिवशी याची पूजा जरूर करायची आहे. भगवान गणेशाला दुर्वा फार प्रिय आहेत. गणेशाला प्रसन्न करण्यासाठी दुर्वा आणि मोदक हे नक्कीच अर्पण करावेत. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा करताना आपण एकवीस दुर्वा या घ्यायच्या आहे. मग एकवीस दुर्वाची जोडी बनवून घ्यायची आहे. एकवीस दुर्वाची जोडी आपण गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. अगदी तुम्ही या एकवीस दुर्वाची माळ देखील बनवू शकता आणि ही माळ तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरात जाणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही बाप्पाच्या मंदिरामध्ये जा आणि तिथे जाऊन गणपती बाप्पाला ही माळ अर्पण करा. यामुळे आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा मिळतो. तसेच आपण जेव्हा ही माळ गणपती बाप्पाला अर्पण करत असतो तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप एकवीस वेळा करायचा आहे.
आणि आपल्याला एकवीस दुर्वाच घ्यायची आहे. एकवीस दुर्वांचीच माळ ही गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. यामुळे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. जेव्हा बाप्पाला तुम्ही ही माळ अर्पण करशाल तेव्हा तुम्ही तिथेच बसून गणपती बाप्पासमोरच तुम्हाला तुमची इच्छा, मनोकामना ही सांगायची आहे. तसेच मंत्र जप करणे तुम्हाला तिथे शक्य नसेल तर मंदिराच्या परिसरामध्ये देखील तुम्ही बसून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा घरी आल्यावर देखील हा मंत्र म्हणू शकता. या दिवशी गणपती अथर्वशीर्ष देखील आपल्याला आवर्जून पठण करायचेच आहे. विशेषतः तुमच्या घरामधील जी काही लहान मुले असतील त्यांना या दिवशी गणपती अथर्वशीर्ष म्हणायला लावा. म्हणणे जर शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, तुम्ही त्याचे श्रवण करा. जर आपल्या मुलांनी गणपती अथर्वशीर्ष या दिवशी पठण केले किंवा श्रवण केले तर त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही नक्कीच होईल. फक्त आपण जेव्हा गणपती अथर्वशीर्ष पठण करणार आहोत किंवा श्रवण करणार आहोत त्या अगोदर गणपती बाप्पाजवळ आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ हे ठेवायचे आहे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचा आहे आणि एक शुद्ध तुपाचा दिवा गणपती बाप्पासमोर लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर मग तुम्ही गणपती अथर्वशीर्षचे पठण करू शकता. यामुळे भगवान गणेश नक्कीच प्रसन्न होतील. तसेच आपल्याला व्यापारात लाभ हवा असेल किंवा बऱ्याच दिवसापासून नोकरीत आपले प्रमोशन होत नसेल तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाची पिवळ्या रंगाची प्रतिमा घरी आणत भगवान गणपतींचे पूजन करताना हळदीच्या पाच गाठी अर्पण करावे. दरम्यान श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. यामुळे व्यापार किंवा नोकरीमध्ये जर अडचणी, अडथळे, संकटे येत असतील तर ती संकटे गणपती बाप्पा नक्कीच दूर करतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.